नमस्कार, महसूलशाहीमध्ये तुमचं स्वागत. एक गोष्ट सांगते, रमेश नावाचा एक तरुण शेतकरी, त्याला अचानक कळलं की वडिलांनी घेतलेल्या कर्जासाठी जमीन गहाण नाही ठेवता येत आहे.
अरे बापरे! का?
कारण त्याच्या सातबारा उतार्यावर अजूनही अज्ञान पालक कर्ता म्हणजे अपाक शेरा होता आणि तो आता 22 वर्षांचा आहे.
अच्छा, ही खूप कॉमन समस्या आहे खरं तर. वेळेवर जर ती नोंद काढली असती तर त्याचा किती वेळ आणि म्हणजे मानसिक त्रास वाचला असता, नाही का?
अगदी. आणि म्हणूनच आज आपण यावर बोलणार आहोत. सातबारा उतारा किती महत्वाचा आहे हे आपल्याला माहीत आहेच, पण त्यावरच्या अशा नोंदी
हो, त्या खूप त्रासदायक ठरू शकतात. जमिनीच्या मालकीचा पुरावा असूनही व्यवहार अडतात. त्यामुळे हा अपाक शेरा म्हणजे काय आणि तो कसा काढायचा हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
बरोबर. आणि म्हणूनच महाराष्ट्र शासनाने जिवंत सातबारा मोहीम सुरू केली आहे. सातबारा अद्ययावत करणं हाच उद्देश आहे तिचा. तर चला मग, आज याच अपाक शेराबद्दल आणि तो काढण्याच्या प्रक्रियेबद्दल सविस्तर जाणून घेऊया.
नक्कीच.
आणि हो, अशा उपयुक्त माहितीसाठी महसूलशाही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सुरुवात अगदी मुळापासून करूया. हा अपाक शेरा म्हणजे नेमकं काय असतं?
सोप्या भाषेत सांगायचं तर, म्हणजे जेव्हा जमिनीचा मालक 18 वर्षांपेक्षा कमी वयाचा असतो, तेव्हा त्याच्या वतीने व्यवहार कोण पाहणार?
हो.
त्यासाठी कायद्यानुसार एका सज्ञान व्यक्तीची पालक म्हणून नोंद केली जाते. ह्याच नोंदीला अपाक म्हणजे अज्ञान पालक कर्ता शेरा म्हणतात.
बरोबर.
अगदी बरोबर. ही त्यावेळची कायदेशीर गरज असते, म्हणजे अज्ञान व्यक्तीच्या हिताचं रक्षण व्हावं हा उद्देश असतो.
पण मग अडचण कधी येते?
अडचण तेव्हा येते जेव्हा ती व्यक्ती 18 वर्षांची होते, सज्ञान होते, पण सातबारावरचा तो शेरा तसाच राहतो, तो काढला जात नाही.
आणि मग तो काढणं इतकं गरजेचं का आहे? म्हणजे फक्त एक प्रक्रिया म्हणून की त्याचे काही गंभीर परिणाम होऊ शकतात? दोन्ही गोष्टी आहेत खरं तर. एकतर व्यक्ती सज्ञान झाली की पालकाची नोंद कमी करणं हे कायद्यानंच आवश्यक आहे. आणि दुसरं जास्त महत्त्वाचं म्हणजे हा शेरा तसाच राहिला तर भविष्यात जमीन विकायची असेल किंवा कर्ज घ्यायचं असेल,
जसं रमेशच्या बाबतीत झालं.
अगदी, किंवा वारसा हक्काच्या नोंदी करायच्या असतील, या सगळ्यामध्ये कायदेशीर अडचणी उभ्या राहू शकतात. म्हणजे अनावश्यक वाद, कामाला उशीर, हे सगळं टाळण्यासाठी शेरा काढणं गरजेचं आहे.
नक्कीच. आता ऐकणाऱ्यांपैकी कोणाच्या बाबतीत असं झालं आहे का, किंवा तुमच्या ओळखीमध्ये कोणी असेल ज्यांचं वय 18 पूर्ण झालंय पण सातबारावर अपाक शेरा अजून तसाच आहे, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
शासनाने पण यावर काहीतरी करायला सुरुवात केली आहे असं तुम्ही म्हणालात मगाशी, ती जिवंत सातबारा मोहीम.
हो, त्या मोहिमेच्या दुसऱ्या टप्प्यात महसूल कर्मचाऱ्यांना आता स्पष्ट निर्देश आहेत की अशा व्यक्ती शोधायच्या ज्यांचं वय 18 पूर्ण झालंय आणि त्यांच्या नावापुढील अपाक शेरा कमी करायचा.
अच्छा, म्हणजे आता ते स्वतःहून तपासणी करत आहेत.
आणि वय तपासणीसाठी आता तंत्रज्ञानाची मदत पण घेतायत. ई हक्क प्रणाली आहे किंवा जन्ममृत्यूची नोंदवही आहे.
बरोबर. म्हणजे प्रक्रिया थोडी वेगवान आणि पारदर्शक झाली आहे म्हणायला हरकत नाही.
पण समजा महसूल कार्यालयाकडून नाही झालं तर मग शेतकऱ्याला स्वतःहून काय करावं लागेल? म्हणजे प्रक्रिया काय आहे नक्की?
प्रक्रिया तशी सरळ आहे. संबंधित व्यक्तीने, म्हणजे जी आता सज्ञान झाली आहे, तिने स्वतः किंवा तिच्या कायदेशीर प्रतिनिधीने स्थानिक तलाठी कार्यालयात एक साधा अर्ज करायचा आहे.
फक्त अर्ज?
अर्ज. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वयाचा पुरावा.
वयाचा पुरावा. अच्छा, इथेच एक गंमत म्हणून छोटासा प्रश्न विचारूया आपल्या श्रोत्यांना, एक मिनी क्विज.
छान कल्पना आहे.
तर प्रश्न असा आहे, अपाक शेरा कमी करण्यासाठी अर्ज करताना खालीलपैकी कोणता पुरावा सर्वात महत्त्वाचा असतो? अ आधार कार्ड, ब वयाचा दाखला म्हणजे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, की क रेशन कार्ड? काय वाटतं तुम्हाला?
तुमचं उत्तर कमेंटमध्ये कळवा. आणि याचं अचूक उत्तर अर्थातच पर्याय ब, वयाचा दाखला. आधार कार्ड ओळखपत्र म्हणून लागतं, पण वय सिद्ध करण्यासाठी जन्माचा किंवा शाळा सोडल्याचा दाखलाच ग्राह्य धरला जातो.
अगदी बरोबर. चला, अनेकांचं उत्तर बरोबर आलं असेल अशी आशा करूया. आता पुढे जाऊया. अर्जासोबत नक्की कोणती माहिती द्यायची आणि कोणती कागदपत्र जोडायची?
अर्जामध्ये अर्जदाराचं पूर्ण नाव, पत्ता, मोबाईल नंबर हे तर आलंच. ईमेल ID असेल तर तोही द्यावा.
ठीक आहे.
मग जमिनीची माहिती, जिल्हा, तालुका, गाव आणि गट नंबर किंवा सर्वे नंबर स्पष्टपणे लिहावा. आणि ज्या व्यक्तीच्या नावासमोरील अपाक शेरा कमी करायचा आहे त्या व्यक्तीची जन्मतारीख नमूद करावी.
आणि कागदपत्र?
कागदपत्रांमध्ये जसं आपण मगाशी म्हटलं, वयाचा पुरावा, जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याच्या दाखल्याची प्रत आणि एक ओळखपत्र, आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र किंवा तत्सम अधिकृत ओळखपत्राची प्रत जोडावी लागते.
बरं, म्हणजे ही कागदपत्र जमा करून अर्ज दिला की काम होतं.
हो, talathi मग पडताळणी करून तो शेरा कमी करण्याची प्रक्रिया करतात.
उत्तम. ही माहिती नक्कीच खूप उपयोगी आहे. आता शेवटी या सगळ्या प्रक्रियेबद्दल किंवा सातबाराबद्दल काही खास टिप्स द्याल का आमच्या श्रोत्यांसाठी?
हो, नक्कीच. तीन मुख्य गोष्टी सांगतो ज्या लक्षात ठेवायला हव्यात.
सांगा.
पहिली गोष्ट, आपला सातबारा उतारा नियमितपणे तपासा. निदान वर्षातून एकदा तरी काढून बघावा. आता तर ऑनलाईन मिळतो सहज. म्हणजे काय की अशा काही नोंदी असतील किंवा काही चुका असतील तर त्या वेळेवर लक्षात येतात. ऐनवेळी धावपळ नको.
बरोबर. दुसरी टिप?
दुसरी टीप, वय 18 वर्षे पूर्ण झालं की लगेच अपाक शेरा कमी करण्यासाठी अर्ज करा. उशीर करू नका. कधीकधी काय होतं, आपण दुर्लक्ष करतो आणि मग मध्येच इतर काही नोंदी होतात, वारसाची नोंद किंवा बँकेचा बोझा, मग प्रक्रिया अजून किचकट होऊ शकते.
हो, हे महत्वाचं आहे. आणि तिसरी टिप?
तिसरी आणि व्यवहाराच्या दृष्टीने महत्त्वाची टिप, अर्ज करायला जायच्या आधीच आवश्यक कागदपत्र तयार ठेवा, म्हणजे वयाचा पुरावा आणि ओळखपत्र. सगळी कागदपत्र सोबत असली की तलाठी कार्यालयात काम लगेच होतं. हेलपाटे वाचतात आणि मनस्तापही. नाहीतर मग
नाहीतर उगाच चकरा माराव्या लागतात.
अगदी. एका शेतकऱ्याला आठवतंय मला, फक्त कागदपत्र नव्हती म्हणून 3 वेळा जावं लागलं होतं.
या खरंच खूप महत्त्वाच्या टिप्स आहेत. मला खात्री आहे की या माहितीमुळे अनेकांचा गोंधळ दूर झाला असेल आणि त्यांना मदत होईल.
नक्कीच. आणि लक्षात ठेवा, थोडीशी जागरूकता दाखवली आणि वेळेवर कार्यवाही केली तर 7-12 वर्षा नोंदी अद्ययावत ठेवणं अजिबात अवघड नाहीये.
खरं आहे. तुमचेही अपाक शेरा किंवा इतर कोणत्याही महसुली कामाबद्दल काही प्रश्न असतील, काही अनुभव असतील तर खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. आम्ही पुढच्या भागात तुमच्या प्रश्नांवर चर्चा करण्याचा नक्की प्रयत्न करू.
हो, विचारा नक्की.
लक्षात ठेवा, योग्य माहिती आणि वेळीच उचललेलं पाऊल तुमचा मोठा त्रास वाचवू शकतं. आणि अशाच महत्त्वाच्या उपयुक्त महसूल माहितीसाठी महसूलशाही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. धन्यवाद.
धन्यवाद.